की आपला बारामती पुस्तिकेत संघाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा घेण्यात आला काय तथ्य काय सांगा नाही काय माझ्यापर्यंत अजून काय ऑफिशियली काय अजून आलेलं नाही आहे पण काय लोकांनी मला पण सांगितलं की एक परवा कुठेतरी एक मीटिंग झाली असं माझ्या कानावर आलं आहे पण पर माझ्यापर्यंत कुठल्याही ऑफिशियल चॅनल्सकडून काय अजून माझ्याकडे काय पत्र किंवा असं काय आलेलं नाही आहे आत्ताच म्हणजे निवडणूक झाल्यानंतरच ही चर्चा का सुरू झाली मला काय त्याच्यावर काय सांगता येणार नाही ही चर्चा आहे शेवटी आता काय कोणीही कशावर चर्चा करेल पण ते खरीच असेल असं नसतं ना आपण बघितलंय की कुस्तीगीर पैलवान देखील तयार झाले आणि आताच हे चर्चाला उदाहरण काय सांगता येणार नाही पण एक चार में दरी माजा कड़े गेतली। तेचा अधी तीन चार वर्षापासून मी कुस्तीगीर संघाची जबाबदारी माझ्याकडे घेतली त्याच्या आधी श्रीनिवास बापू ते बघत होते आणि या तीन वर्षात आपण खूप तिथं चांगलं काम केलं आहे तिथले पैलवान वाढले चांगले आपण त्यांना सोयी सगळे सुविधा देऊ शकलो दादांनी पण तिथं खूप मदत केली दादांनी पण तिथं आपल्याला इमारतीला मदत केली किंवा के कुरक असेल किंवा खूप काही काही त्यांनी इन्फ्रास्ट्रक्चर आम्हाला बनवून दिलं पण आम्ही पण तिथं पैलवानांना प्रोत्साहनित केलं सगळ्या तालुक्यातून तिथं पैलवान यायला लागले आपण दोन का तीन मैदान चांगले इथं पलीकडे शारदा प्रांगणात गाजवले तर अख्ख्या महाराष्ट्राभर ते मैदान गाजले आपल्या पैलवानांना जे पूर्वी काय कमी मेडल्स वगैरे मिळत होते ते आत्ता मोठ्या प्रमाणात मेडल्स आणि हे सगळे मिळायला लागलेत बाकीकडं पण जिथं कुठं ते जातात ते तिथं चांगल्या पद्धतीने जिंकत आहेत आणि तिथं चांगलं काम चालू आहे पण हे काय फक्त एक चर्चा आहे त्याच्यामुळं त्याच्यावर काय माझ्यापर्यंत काय यू पर्यंत काय त्याच्यावर बोलणं जरा अयोग्य राहील असं मला वाटतं लोकसभा सहभागी होतात कुठेतरी त्या प्रचारामध्ये सहभागी झालेल्या आता तुम्ही काय की अजून हे काही झालेलं नाहीये त्याच्यामुळं जर झालं तर मग आपण काय बघू ना तेव्हा आज त्याच्यावर काय मी काय बोलू शकतो पण तुम्हाला जो अर्थ काढायचा आहे ते तुम्ही काढू शकता या संदर्भात आपण काकांना भेटणार का। नाही अजून काय झालंच नाहीये त्याच्यामुळे काय भेटायचं काय आज कारण नाहीये उद्या जर काय झालं माझ्याकडे काय जर आलं ऑफिशियल तर एखाद्या वेळेस जाऊन भेटेल गेल्या काही दिवसापासून तुम्ही प्रचार करत होता विजय मिळालेला आहे कसं विश्लेषण करायला निवडणुकीत काय व्हायला पाहिजे होतं आणि काय नाही ना व्हायला ना पाहिजे होतं असं तुम्हाला वैयक्तिक वाटतं आता जे व्हायला पाहिजे होतं ते आता झालंय तुम्ही सगळ्यांनी बघितलं जे आम्हाला पाहिजे होतं ते सगळ्या कार्यकर्त्यांच्या कष्टाला फळ मिळालं आणि त्याच्यामुळं सुप्रियाताई तिथं बारामतीमध्ये निवडून आले त्याचा आम्हाला सगळ्यांना खूप आनंद आहे आणि आम्ही सगळे निकालावर खूप खुश आहोत चार महिन्यानंतर विधानसभेच्या निवडणुका येऊ पाहता बारामतीचा शरद चंद्र पवार गटाचा उमेदवार हे पवार साहेब ठरवतील आज आपण फक्त इथं काम करतोय लोकांचे जे काही प्रश्न आहेत ते सोडवायचा प्रयत्न आपण करतोय शेवटी मी एक छोटा इथं एक कार्यकर्ता म्हणून मी काम करतोय पण पर... हे जे निर्णय आहेत ते पवार साहेबांच्या हातात असतात किंवा जयंत पाटील साहेब असतील जे आपले पक्षाचे अध्यक्ष आहेत महाराष्ट्राचे सुप्रियाताई असतील सगळे वरिष्ठ नेते ते ठरवतील एका बाजूला आपण उद्योग व्यवसाय पाहताय तर दुसऱ्या बाजूला आपण बारामतीच्या राजकारणात सक्रिय झाले राजकारणात यायला आपल्याला आवडेल राजकारणचा अजून विचार केला नाहीये पण आमचं सगळं कुटुंब मग ते पूर्वीपासून असेल मग बाई असतील किंवा आप्पासाहेब पवार असतील माझ्या आजोबा अनंतराव पवार असतील आम्ही नेहमी सामाजिक काम पण करत आलोय आणि त्याच्यामुळे काय हे मला वेगळं काय वाटत नाही बारामतीमध्ये जर तुम्हाला विधानसभेला शरद पवार घटाचा उमेदवार म्हणून काय तुमच्या प्रश्न आहे त्याच्यामुळे जर ते झालं तर मग ते आपण बघू खरं तर ही निवडणूक पवार कुटुंबा भोवती खेळली गेली ज्या उमेदवार जरी कार्यकर्त्यांच्या दृष्टीने असेल किंवा मी जो भूमिका घेतली विचाराच्या बाजूने जायचं तुम्ही आधी देखील खूपदा सांगितलंय परंतु पडला आहे तो तुमच्या घरातला उमेदवार पडलेला आहे याकडे तुम्ही कसं बघता नाही त्याच वाईट पण वाटतं शेवटी माझे काकी आहेत ते आणि असं व्हायला नको हवं होतं असं सुरुवातीपासून आम्हाला वाटत होतं आणि त्याच्यामुळं एका अँगलने आनंद पण आहे की आत्या निवडून आले एक विचारांच्या मध्ये आपली तिथे जीत झाली पण दुसऱ्या साइड ला वाईट पण वाटत कारण जे आले ते आपलेच आणि जे पडले ते पण आपलेच त्याच्यामुळे काय म्हणजे मिक्स्ड मिक्स्ड भावना आहे निकाल लागल्यानंतर काही काही अजून नाही पण काय आता बघू विधानसभेला देखील असेल चित्र पाहायला मिळेल पवार विरुद्ध पवार ते आता सांगता येणार नाही मला वाटत नाही पण ना शेवटी साहेब आहेत ताई आहेत जयंत पाटील साहेब आहेत सगळे वरिष्ठ नेते आहेत ते ठरवतील